आणि यानंतरची बातमी आहे पुण्यामधून, कारण पुण्यामध्ये सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. कारण कोयते आणि हातामध्ये तलवारी घेत टोळक्यानं धुडगूस घातलेला आहे. कात्रज परिसर परिसरामधला हा सगळा प्रकार आहे. तरुणावरती तलवारी आणि कोयत्यानं वार सुद्धा करण्यात आलेत आणि याच हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. ओंकार साबळे असं या तरुणावर हल्ला करण्यात आलेला आहे. तसंच ओंकार ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याचा भाऊ असल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे आपण पाहतोय की पुण्यामध्ये पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. हातामध्ये नंग्या तलवारी आणि कोयते नाचवत दहशत माजवण्याचा सुद्धा प्रकार आता करण्यात आलेला आहे. या प्रकरणी सहा ते सात जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी रोहन कदम सध्या आपल्या सोबत आहे. रोहन, पुण्यामध्ये वारंवार यासारख्या घटना घडतायत, अजून सुद्धा काही पोलीस कठोर कायदे करत नाहीये किंवा याच्यावरती अंकुश ठेवायला पोलीस कुठेतरी कमी पडतायत. काय अधिकचं चित्र आहे पुण्यातलं?
सिद्धेश, अगदी बरोबर आहे. खरं तर कात्रज कोंढवा रोड परिसरामध्ये असणाऱ्या एस बी आय बँकेसमोर जो आहे तो हा सगळा राडा जो रात्री झाल्याची माहिती सध्या मिळते आणि सातत्याने पुण्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतायत आणि त्यावरती पोलीस कारवाई देखील करतायत, परंतु यांच्यावरती कायमस्वरूपी अंकुश लागावा यासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न जे आहेत ते होत नसताना पाहायला मिळत आहेत. परंतु काल रात्री जी घटना घडली त्या घटनेमध्ये एक तरुण जो आहे तो ओंकार साबळे नावाचा तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याला भारती हॉस्पिटलमध्ये या सगळ्यासाठी ऍडमिट देखील करण्यात आलेलं आहे. परंतु मागील काही दिवसांपासून सातत्याने असे प्रकार घडत आहेत. कोयता असेल, तलवारी असेल याचा वापर करून दहशत माजवण्याचा प्रकार जो आहे तो सातत्याने गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणांकडून केला जातोय आणि यावरती अंकुश ठेवण्यासाठी वेगवेगळ्या मोहिमा देखील मागील काही दिवसांपासून पुणे पोलीस आयुक्तांच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या होत्या, परंतु त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा जो आहे तो पुणे पोलिसांना होत नसतानाचा पाहायला मिळतोय. त्यामुळे अशा गुन्हेगारांना कोयता हातामध्ये घेणं किंवा तलवारी घेऊन अशा पद्धतीने दहशत माजवणं किंवा विरुद्ध टोळींवरती हल्ले करणं या सगळ्याला अंकुश राहण्यासाठी इथून पुढच्या काळामध्ये नेमके काय प्रयत्न प्रशासनाच्या वतीने, पालकमंत्र्यांच्या वतीने आणि पुणे पोलिसांच्या वतीने केले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं असेल.
नक्कीच, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.